नमस्कार, मी माधुरी, माधुरीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी हॉटेलमध्ये भेटते तशी मसाला वांगी घरच्या घरी बनवणार आहोत. आपल्या मराठी घरांमध्ये वांगं हे सगळ्यांना खूप आवडतं व आठवड्यातून एक ते दोन वेळेस हे वांगं हमखास बनवलं जातं. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने चवीला एकदम भन्नाट लागणारं वांगं कसं बनवायचं ते बघूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर थोडंसं तेल टाकून आपल्याला हा कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये एक हिरवी इलायची, दोन लवंगा, दोन मिऱ्या आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि त्यालाही व्यवस्थित परतून घ्यायचं. आता परतलेला कांदा एका प्लेटमध्ये काढूयात. त्याच कढईमध्ये मी सुकं खोबरं असे बारीक काप करून घेतले आहेत. थोडंसं तेल टाकून त्यालाही आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊ. आता खोबरं देखील परतून झालं आहे. खोबरं आणि कांदा मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच बारीक कट करून घेतलेलं आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि बीट घेतला आहे छोटे छोटे काप करून. आता मिक्सरला वाटून घेऊयात. अगदी दोन चमचे पाणी टाकून फाईन पेस्ट करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी दोन चमचे पाणी टाकलं आहे मी. आता इथं कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं आणि कट केलेले वांगे यामध्ये परतून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनिटं वांगे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता वांगे परतून झाले ते एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊ. आता याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकायचं आणि हे वाटण तेलामध्ये मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे परतून घ्यायचं. तर बघू शकता पूर्ण तेल वाटणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊयात. इथं मी एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काळं तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकला आहे. आता सर्व मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून घेऊ. अशा प्रकारे परतून घेतलं. आता यामध्ये एक टोमॅटो घ्यायचा आणि त्याची प्युरी करून घ्यायची, ती टाकायची. यालाही परतून घेऊयात.
आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू आणि अगदी दोन मिनिटं गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊ, जेणेकरून याला तेल सुटेल. तर तुम्ही बघू शकता वाटणाला कसं तेल सुटलं आहे. आता आपण वांगे टाकून घेऊया त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करू. आता इथं मी मिक्सरचं भांडं धुवून एवढंसं पाणी घेतलं आहे, ते पाणी टाकून घ्यायचं आणि अगदी पाच ते सात मिनिटं गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून वांगं शिजवून घेऊ. वांगं आपण तळून घेतलं आहे त्यामुळं शिजायला वेळ लागणार नाही. तर बघू शकता वांगे अगदी मऊ शिजलेले आहेत. तुम्हाला जर अजून थोडंसं पाणी हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर तयार आहे आपलं मसाला वांगी. खायला एकदम स्वादिष्ट लागतात आणि करायला तर अगदी सोपे आहेत. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.